पोळ एक हजार रुपयाला आलेत का? बाबासाहेबांच्या नावावरती आहे कुर्बान आमची जान. एकच हाय एकच भीमराव बाप, एकच हाय एकच हाय एकच भीमराव बाप. साजन विशालनच गायलेलं. किती वर्षापूर्वी? दहा वर्षापूर्वी. दहा वर्ष त्या गाण्यानंच राज्य केलं. त्या गाण्याला मारण्यासाठी आमचंच गाणं आलं व्ही I P. तेव्हा कुठं ते गाणं जरा जागेवर खेळायला लागलं, शांत झालं. नाहीतर दहा वर्षापूर्वीचं गाणं प्रत्येकाच्या मनामध्ये तो आवाज आहे. माझा तर कवळा, एकदम मी कवळाच होतो तेव्हा. ए भावा, आता आपली हवा गाणं जय भीमचं लावा. आणि खास करून आणि खास करून मगाशी आमचे गायक मित्र प्रवीण मोरे यांचे बंधू समीर मोरे या ठिकाणी आलेले आहेत. आहेत का समीर मोरे कुठं असतील तरी त्यांचं स्वागत आहे. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी, गायक, संगीतकार विजय काशीद त्यांचा एरिया आहे. ते आज इथं असतील नसतील, कुठं कार्यक्रमाला गेले असतील. भाव आहेत का विजय काशीदचे? हा, त्यांनाही निरोप सांगा की आमच्या कार्यक्रमाच्या वतीने त्यांचीही आठवण काढली. त्यांचं गाणं गायचं होतं पण माझा मोबाईल स्विच ऑफ आहे. असंख्य गाणी त्यांनी लिहिलेली आहेत. गांधी घराणं, नेहरू घराणं तुम्हाला चालतंय का? आंबेडकराचं घराणं तुमच्या डोळ्यात चालतंय का? याचे गायक रूपचंद वाघमारे या ठिकाणी आहे, रूपचंद गायकवाड हे देखील या ठिकाणी आहेत. विजय काशीद यांचंच गाणं आहे. विजय काशीद यांना सुद्धा आमचा मानाचा सप्रेम जय भीम सांगा बंधू, त्यांना सांगा साजन विशालने जय भीम घातला म्हणून. आणि म्हणून अरे जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, आणि नाचायला पोरा पुरी नाही लाजत. बाबासाहेबांच्या पुण्याईनं, बाबासाहेबांच्या कृपेनं आज प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. आहे का? कुणा कुणाकडे मोबाईल आहे? हात वर करा. मधल्यांचे हात का खाली आहेत?
साजन साजन साजन
आज
साजन दादा, एक दोन मिनिटं.
अमन भाऊ चालले, अमन भाऊ चाललेत.
दोनच मिनिटं तुमचा वेळ घेतोय मी. दोन मिनिटानंतर म्हणजे तुम्हाला गर्दीतून डायरेक्ट बाहेर काढतो मी.
फोटोग्राफर.
बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. ज्याच्यापाशी मोबाईल नाही मग ते आमचा नाहीच. प्रत्येकांच्या मोबाईलचा टॉर्च चालू झाला पाहिजे.
चला टॉर्च चालू झाला, शेवटपर्यंत दिसला पाहिजे, शेवटपर्यंत. आता नाही. विजय काशीद यांचे बंधू हरीश काशीनाथ काशीद चेंबूर तालुका अध्यक्ष यांच्या वतीनं पाचशे रुपये धम्मदान. सगळ्यांचे टॉर्च चालू झाले पाहिजे, सगळ्यांचे.
खास एक शेर आलेला आहे, तर शेर दादा घ्या. बराच वेळ झाला, कार्यकर्त्यांची सगळ्यांची इच्छा आहे.
ओके, दादाला काय लावतो मी, ते आमचंच गाणं नवीन आलेलं, पण मलाच माहित नाही किती, म्हणजे लक्षात नाही माझ्या, पण गाय लावतो मी, दादाच्या लक्षात आहे ते गाणं. अच्छा, अरे हे गाणं बी आहे आमचं साजन विशालचं. ओ कल भी आंबेडकर से डरते थे, ओ आज भी आंबेडकर से डरते हैं. या देशात जोपर्यंत आंबेडकर नाव आहे तोपर्यंत आपलं कोणीही वाकडं करू शकत नाही. ह्या शेरसाठी एकदा जोरदार टाळ्या दादांनी लिहिलेला आहे. म्हणून सगळ्यांचे टॉर्च चालू झाले पाहिजे, टॉर्च सगळ्यांचे. बाबासाहेबाच्या अवलादा त्याचा टॉर्च चालूच होणार आता, मला माहिती आहे. बाकीच्यांचे बंद राहू द्या, तुम्ही ही आपल्याच घरातले, आपण एकाच घरातले आहोत, काय अडचण नाही. पण टॉर्चवर कळून जाईल पाहुणा आहे की भावकी आहे. टॉर्चवरती कळून जाईल की पाहुणा आहे की भावकी आहे. भावकी आहे ना. आणि म्हणून अरे जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, आणि नाचायला पोर पुरी नाही लाजत. बर्थडे किसका है? बर्थडे अपने बाप का, सेलिब्रेशन तो मांगता. नाचणार कोण कोण आहे? चला उभं राहा जागेवर. महिलांना सुद्धा आता कुणी अडवू नका, कारण त्यांच्याही बापाचा बर्थडे, आमच्याही बापाचा बर्थडे, आपल्या बापाचा बर्थडे, सेलिब्रेशन झालं पाहिजे. खुशाल नाचा. अरे जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, आणि नाचायला पोर पुरी नाही लाजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, हो भीमाचं गाणं डीजेला वाजत, हो
भीमाचं गाणं डीजेला वाजत, हो भीमाचं गाणं डीजेला वाजत.
हे निळ निळ दिसत सार डीजेच्या मोर, नाचती आनंदान जय भीमची पोर. निळ निळ दिसत सार डीजेच्या मोर, नाचती आनंदान जय भीमची पोर.
या ठिकाणी आमचे मोठे बंधू छत्रपती संभाजीनगरचे बुलंद तोफ नगरसेवक अमित भोईकर या आमच्या बंधूंकडून सुद्धा दोन हजार रुपये धम्मदान आले पार्ट्या. बरं का निळा निळा दिसत सार डीजेच्या मोर,
आम नाचती आनंदान जय भीमची पोर.
आमच्या बापाची जयंती गाणं लावा लावा म्हणती, आमच्या बापाची जयंती गाणं लावा लावा म्हणती, नाचू द्या आम्हाला आनंदान भिजत.
कारण ऐका, विजय काशीद यांनी लिहिलेलं गाणं आहे आणि आज हे मला सादर करायचं आहे. म्हणून का कुणी काही बी म्हणू द्या, कुणी काही बी म्हणू द्या, कुणी काही बी म्हणू द्या, कुणी कुणाला मानू द्या, पण आमची वेगळीच हाय र छाप. कुणी काही बी म्हणू द्या, कुणी कुणाला मानू द्या, पण आमची वेगळीच हाय र छाप. का आमचा एकच हाय, एकच हाय, एकच भीमराव बाप, एकच हाय, एकच हाय, एकच भीमराव बाप.
आमचा एकच हाय, एकच हाय, एकच भीमराव बाप. आमचा एकच हाय, एकच हाय, एकच भीमराव बाप.
या ठिकाणी माजी नगरसेवक प्रवीण भाऊ पोळ एक हजार रुपयाला आलेत. का बाबासाहेबांच्या नावावरती आहे कुर्बान आमची जान.
आमची जान आहे कुर्बान आमची जान.
भीमरायाचं घरान सोडून, भीमरायाचं घरान सोडून. विजय काशीद म्हणतात बाबासाहेबांच्या नावावरती हाय कुर्बानी आमची जान.
स्वप्नील वाघमारे यांच्याकडून हजार रुपये.
भीमरायाचं घरान सोडून नाही कुणाचं घेण देण.
नाही कुणाचं घेणं देणं, नाही कुणाचं घेणं देणं.
ऐका, विजय विराजाचं गाणं आज गातो या साजन. विजय विराजाचं गाणं आज गातो या साजन, हाय आवडवाया कुणाची टाप. ऐका, विजय विराजाचं गाणं आज गातो या साजन, सांगा हाय का आडवायची कुणाची टाप.
दादा, साजन दादा एक मिनिट. साजन दादा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस सन्माननीय श्री
हाय का आडवायची कुणाची टाप.
कर्णबाळा धुंदळे यांचं सुद्धा सन्मान स्वप्नील दादांच्या शुभहस्ते होतोय.
लाल डोंगर हाय का आडवायची कुणाची टाप. हे घ्या. आणि सगळे नाचू द्या, दोन मिनिटं फक्त राहिलेले आहेत. आर व्ही आय पी राहण, व्ही I P Khan, V I P मान सन्मान. आता मी टायमिंग देतो, तुम्ही गायचंय. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान तुम्हाला गायचंय. व्ही I P राहण, व्ही I P Khan, V I P मान सन्मान. एक दोन तीन चार. परत अरे बाबासाहेबान दिलं बाबासाहेब
बाबासाहेबान बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
अरे व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान, व्ही I P मान सन्मान. सगळ्यांचा रील साजन बेंद्रे झिरो फोर ला झाला पाहिजे. अरे बाबासाहेबान दिलं बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम.